बुलेट सह बेशिस्त वाहनधारकांवर धुळे शहर वाहतूक शाखेतर्फे संतोषी माता चौक परिसरात कारवाई. धुळे शहरामध्ये बेशिस्त वाहन चालकांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतो. बेशिस्तपणे वाहनांची पार्किंग केल्यामुळे देखील वाहतूक कोंडीचा परिणाम शहरामध्ये वाढला असल्यामुळे धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीने नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वात आज गुरुवारी रोजी संतोषी माता चौक परिसरात या बेशिस्त वाहन धारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला होता. वाहतूक विभागातर्फे आज गुरुवारपासून कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. आज देखील बेशिस्त वाहन धारकांवर वाहतूक विभागातर्फे कारवाई करण्यात येत आहे. आतापर्यंत जवळपास अनेक बेशिस्त वाहन, double sheet, fancy number plate, कर्णकर्कश आवाज करणारी बुलेट अशा वाहन धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी अल्पवयीन मुले देखील वाहन चालवताना आढळून आले. असे सर्व वाहन धारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील बेशिस्त वाहन धारकांवर अशाच पद्धतीने कारवाई सुरू ठेवणार असल्याचे पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्यातर्फे सांगण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे शहर वाहतूक शाखेकडनं संतोषी माता चौकात इथे एक ड्राईव्ह घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपले सर्व शवाशाचे कर्मचारी अधिकारी बऱ्यापैकी हजर होते. आम्ही एक जे ट्रिपल सीट आहे किंवा मोबाईलवर संभाषण करत जाणारे वाहन, fancy number plate, broken number plate, without number plate आणि इतर विविध हेडखाली जे आहेत त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भाने हा ड्राईव्ह घेतलेला होता. तर अशामध्ये आम्हाला असं पण आढळलं की जे मुलं 18 वर्षाच्या आत आहेत आणि ज्यांच्याकडे लायसन्ससुद्धा नाही आहे, लर्निंग लायसन नाही, अशी मुलं गाडी चालवताना मिळून आले. त्या मुलांच्या पालकांना बोलवून त्यांना समज देण्यात आलेली आहे आणि त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहे. अशा प्रकारची जी कारवाई आहे शहर वाहतूक शाखेकडनं याच्या पुढेही वारंवार केली जाईल आणि त्याच्यात सातत्य राहणार आहे. माझं धुळे शहरच्या नागरिकांना आवाहन आहे की याच्यापुढे त्यांनी कुठल्याही प्रकारचं रस्त्यामध्ये पार्किंग, रहदारीला अडथळा होईल, ट्रिपल सीट जाणे, तर अशा मोबाईलवर बोलत जाणं आणि आपल्या जे पाल्य आहेत लहान यांना गाडी देऊ नये आणि त्यांच्यावर लक्ष ठेवावं, हे मी असं धुळे शहरच्या नागरिकांना आवाहन करते.